नमस्कार, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण आपल्यासमोर एक GR दिसत आहे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर यांचे कार्यालय. हा GR जो आहे, या GRचा विषय पहा, प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदल्या सन 2025मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील पात्र शिक्षकांना बदली पोर्टलवर ऑनलाईन बदली अर्जामध्ये पसंतीक्रम भरण्यास अवगत करण्याबाबत. या ठिकाणी हा जो GR दिसत आहे ना, हा GR बदली पोर्टल संदर्भात आहे. जे विशेष संवर्ग 1 मध्ये येतात त्या शिक्षकांसाठी या ठिकाणी आता आपल्याला अर्ज करण्याची संधी पोर्टलवर सुरू झालेली आहे. यासाठी नेमकं काय काय गोष्टी लागतील या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भात सुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. पहा, आता हा GR नेमकं सांगतो काय. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 1 अन्वये प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया चालू आहे. या प्रक्रियेतील रिक्त पदे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर यांच्या लॉगिनवरून बदली पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. बदली पोर्टलवर सदरील रिक्त पदे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यादी, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 यादी, बदली अधिकार प्राप्त शिक्षक यादी, बदली पात्र शिक्षक यादी व अवघड क्षेत्रामध्ये बदलीसाठी पात्र शिक्षक यादी या सर्व याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की जिल्हांतर्गत बदल्या संदर्भामध्ये प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ज्या काही विशेष संवर्गाच्या याद्या असतील किंवा बदलीसाठी जे पात्र झालेले शिक्षक आहेत त्यांच्या याद्या ज्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि वॅकन्सीसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 3 मध्ये प्राप्त सूचनेनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील शिक्षकांना बदली पोर्टलवर बदली अर्जामध्ये पसंतीक्रम भरण्याकरिता दिनांक 12/7/2025 ते दिनांक 15/7/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा प्राप्त होणार आहे. आता ही सुविधा जी आहे दिनांक 12 जुलै 2025 पासून सुरू होणार आहे आणि ती 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये ती असणार आहे. म्हणजे 15 तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तरी विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मध्ये पात्र असलेल्या शिक्षकांना दिनांक 12/7/2025 ते दिनांक 15/7/2025 या कालावधीमध्ये बदलीसाठी बदली पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्यास अवगत करावे. जे शिक्षक बदलीमध्ये खोटे कागदपत्र सादर करून अथवा शासनाची दिशाभूल करून बदलीमध्ये अर्ज करतील अशा शिक्षकांवर संदर्भ क्रमांक 1 व 2 मधील नियमानुसार शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करावी, अशा प्रकारचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे पहा, आपल्या अधीनस्थ गटातील विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील शिक्षकांना विहित मुदतीमध्ये बदलीकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अवगत करावे. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मध्ये पात्र असूनही जे शिक्षक बदलीमध्ये ऑनलाईन अर्ज करणार नाहीत आणि वंचित राहिल्यास संबंधित शिक्षक स्वतः जबाबदार असेल. ज्यांचा समजा अर्ज करायचा राहिलेला असेल तर ते जे आहेत ते जर वंचित राहिले तर ते स्वतः त्या ठिकाणी जबाबदार असतील, अशा या प्रकारे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे पहा, याबाबत कोणतीही तक्रार या कार्यालयामध्ये विचारात घेतली जाणार नाही आणि जर तुम्ही तक्रार जर करण्याचा प्रयत्न केला तर अशी कुठलीही तक्रार त्या ठिकाणी घेतली जाणार नाही, असं स्पष्ट या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. बदलीसाठी अर्ज करणे ही संबंधित शिक्षकाची जबाबदारी आहे, ही बाबसुद्धा संबंधित शिक्षकांना अवगत करून द्यावी. संदर्भ क्रमांक 1-2 मधील नियम आणि बदली पोर्टलवरील व्हिडिओ व सूचना या बाबींचा अभ्यास करून बदलीसाठी अर्ज करण्यास अवगत करावे. आता हे अर्ज शिक्षकांना अर्ज करण्यासाठी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. दिनांक 12 जुलैपासून 3 दिवसासाठी या ठिकाणी आपल्याला संधी आहे. 15 तारखेपर्यंत आपण अर्ज करायचा आहे. तर नेमकं पहा, बदली पोर्टलची जी वेबसाईट आहे ott.mahardd.com या साईटवर तुम्ही जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो युजर ID लागणार आहे तो शिक्षकाचा मोबाईल नंबर असेल आणि पासवर्ड जो आहे Vinsys कंपनीकडून येणारा जो OTP आहे तो तुमचा पासवर्ड असेल. त्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचा आहे आणि आपला अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी करायचा आहे बदलीसाठी. अशा प्रकारचा हा जो नागपूर जिल्हा परिषदचा जरी हे पत्र असलं तरी सर्वच जिल्हा परिषदांमध्ये ही प्रक्रिया आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्वच जिल्हा परिषदांसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी हा GR तुम्ही पाहिलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ही माहिती आपल्या शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवा. या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद.